नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रमोद गायकवाड, दिशा सेंद्रिय शेतीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ विषय घेऊन आलो तुमच्यासाठी, ते म्हणजे टरबूज आणि खरबूज. बरेच शेतकरी दरवर्षी टरबूज लावतात, खरबूज लावतात आणि चांगल्या पद्धतीनं उत्पन्न घेतात. आता बरेच शेतकऱ्यांनी लावलेले आहेत किंवा काही शेतकरी लागवड करणार आहेत, तर त्या विषयावर आपण आज सविस्तर माहिती करणार आहोत. जे लागवड करणार आहेत त्यांना सर्वप्रथम जमिनीची आडी उभी नांगरणी करून घ्यायची, चांगली जमिनीची मशागत करायची, त्यानंतर पणजी मारून घ्यायची, त्याच्यावर शेणखत टाकायचं असेल तर शेणखत फेकून द्यानंतर रोटावेटर मारा आणि चांगल्या पद्धतीनं बेड पाडून घ्या. बेड पाडल्यानंतर त्या बेडवर तुम्हाला बेसल डोस भरायचा. त्या बेसल डोसमध्ये तुम्हाला डी ए पी, पोटॅश आणि ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्ट कंपनीचं हे भूमी पॉवर खत आहे, ते बारा किलो त्या ठिकाणी तुम्हाला त्याच्यावर टाकायचं. खताचा सर्वात मोठा फायदा काय होईल की नॅनो टेक्नॉलॉजी आहे आणि स्लो रिलीज टेक्नॉलॉजी आहे. जमिनीमध्ये दोन ते अडीच महिने काम करते, त्यामुळं झाडाला पूर्ण शेवटपर्यंत न्यूट्रिशन पुरवायचं काम भूमी पॉवर करते. भूमी पॉवरमध्ये मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य, ॲडिशनलमध्ये चांगल्या क्वालिटीचं humic acid, amino acid, vitamin, समुद्र शेवाळ आणि याच्यामध्ये बॅक्टेरिया, जवळपास बरेच प्रकारच्या बॅक्टेरिया याच्यामध्ये असल्यामुळं जमिनीमध्ये जे फिक्स झालेले खते त्याला सुद्धा अवेलेबल करायचं काम करते, अपडेट करायचं काम करते आणि जे खतं सोबत टाकलेले त्याला सुद्धा फास्ट अपडेट करून द्यायचं काम भूमी पॉवर करते. भूमी पॉवरमुळे जमिनीचा पे सुद्धा मेंटेन होतो आणि कार्बन नायट्रोजनचे रेशो सुद्धा मेंटेन राहते आणि जमीन नरम आणि भुसभुशीत राहते. बरेचसे फायदे भूमी पॉवरचे त्या ठिकाणी आहेत. आणि याचबरोबर आपल्याला बुरशी लागू नये म्हणून जमिनीसाठी स्पेशल एक बुरशीनाशक बनवलेलं आहे, ते म्हणजे रूट पॉवर म्हणून. त्याच्यामध्ये सिस्टमॅटिक बुरशीनाशक आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशक दोन्ही कंटेन याच्यामध्ये असल्यामुळं जमिनीतली सर्व प्रकारची बुरशी कंट्रोल करायचं काम करते. मुळ्याला कुठल्याच प्रकारची बुरशी लागू देत नाही, म्हणून शेवटपर्यंत ज्या पिकाचे मूळ आहेत ते मूळ स्ट्रॉंग राहते. हे आपल्याला पूर्ण भेसळ. त्यानंतर त्यामध्ये तुम्ही लिंबोळी पेंटसुद्धा ॲड करून त्या बेडवर टाकून द्यायचं. त्यानंतर ड्रीप वापरून घ्यायची, मल्चिंग टाकून द्यायची आणि मल्चिंग चांगली टाकून घेतल्यानंतर आपल्याला ड्रीपनं पूर्ण बेड भिजून घ्यायचे. पाणी म्हणजे ड्रीप बेड पूर्ण ओले होतील असे आपल्याला त्या ड्रीपनं पाणी द्यायचं आणि बेड ओले करून घ्यायचे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला लागवड करायची. आता तुम्ही रोपाची सुद्धा लागवड करू शकता आणि बियाची सुद्धा लागवड करू शकता. रोपाची जर लागवड केली तर तुमचा जो कालावधी आहे पंधरा ते वीस दिवसाचा हा वाचतो तुमचा त्या ठिकाणी. रोप जरी लावत असाल तरी तुम्हाला रोप प्रक्रिया करणं गरजेचे आहे आणि बीज जरी लावत असाल तर बियाची सुद्धा रोप प्रक्रिया बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. अत्यंत खतापेक्षाही महत्त्वाचा भाग त्या ठिकाणी झाला आहे. त्यासाठी आपल्याकडे बीज प्रक्रियेसाठी किंवा रोप प्रक्रियेसाठी एस टी नावाचं एक लिक्विड आहे, याच्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक, मायक्रोन्यूट्रन्स आणि इतर जीवाणूचं ॲडिशनलमध्ये आहे याच्यामध्ये. तर रोप प्रक्रिया करत असताना तुम्हाला वीस लिटर किंवा पन्नास लिटर पाण्यामध्ये शंभर ते दीडशे एम एल एस टी टाकायचं आणि त्याच्यातून ट्रे बुडून घेऊन तुम्हाला त्या रोपाची लागवड करायची. जर बिया लावायचं असेल तर दहा एम एल तुमचं जे बी जेवढं ग्रॅम बी लागणार तेवढ्या ग्रॅमसाठी त्याचा त्या ठिकाणी वापर करायचा. वापर केल्यानंतर सेटिंग चांगल्या पद्धतीने होईल, पांढऱ्या मुळे सेटिंग चांगल्या पद्धतीने होते. हे झालं आपलं बेसिक. त्यानंतर तुम्हाला सुरुवातीला त्या रोपावर कुठल्याच प्रकारची नागाळी येऊ नये, सेटिंग चांगली व्हावं, फुटवे चांगले या वाढ चांगली व्हावी, याची ग्रोथ चांगली व्हावी, त्यासाठी तुम्हाला ग्रो आणि नायट्रोकिंगचा या ठिकाणी वापर करायचा. आणि याच्यामध्ये नागाळीसाठी पेस्ट्यूड आणि कंपनीचं जे एन पी नावाचं एक प्रोडक्ट आहे याचासुद्धा याच्यासोबत वापर करायचा. सुरुवातीचे ह्या ज्या फवारण्या आहेत ह्या महत्त्वाच्या असतात सुरुवातीचे. त्या फवारण्याचं जर तुम्ही चांगलं नियोजन केलं तर निश्चितच ती समस्या त्या ठिकाणी येत नाही. हे जे प्रोडक्ट आहे ग्रो नायट्रोकिंग हे आपण ड्रिपनं सुद्धा सोडू शकतो. दर आठ दिवसाले पंधरा दिवसाले आपण एकरी एक लिटर या हिशोबानं ग्रो नायट्रोकिंग सोडायचं. त्यानंतर ज्यावेळेस सेटिंगमध्ये येते, फुलं लागतात, चांगले सेटिंग होण्यासाठी तुम्हाला ब्लूम आणि नायट्रोकिंगचा त्या ठिकाणी वापर करायचा. ड्रीपद्वारे सुद्धा सोडायचा एक एक लिटर आणि फवारणीमध्ये सुद्धा याचा वापर करायचा. त्यानंतर एक प्रीमियम नावाचं प्रोडक्ट आहे आणि एस टी जे तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं हा प्रोडक्टसुद्धा आणि याच्यासोबत प्रीमियम कल्चर म्हणजे जवळपास एकशे वीस प्रकारच्या जीवांचं जीवाणू असणारं जे प्रोडक्ट आहे ते जमिनीतून आपल्याला एकरी एक एक लिटर देणं गरजेचं, जेणेकरून जमिनीतले जे खते चांगल्या पद्धतीने अपडेट होतील आणि मुळ्यासुद्धा फ्रेश राहतील. जमीन नरम आणि भुसभुशीत ठेवायचं काम, ते बेड चांगले मजबूत ठेवायचं काम ते प्रोडक्टच्या माध्यमातून होते. त्यानंतर त्यावर कुठल्या प्रकारची बुरशी येऊ नये म्हणून तुम्हाला दर आठ दिवसाला किंवा पंधरा दिवसाला या दोन्ही प्रोडक्टचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. या ॲडव्हान्समध्ये याचा जर वापर केला टॉनिकसोबत तर कुठल्याच प्रकारची वातावरणाची बुरशी त्या पिकावर येऊ देत नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला पिकावर त्या येलावर जर करपा वगैरे दिसत असेल, मुळ्या जर काळ्या पडल्या असतील, दावणी असेल, भुरी असेल, पावडरी असेल, त्या ठिकाणी याचा वापर तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर याला कुठल्या प्रकारची पांढरी माशी येऊ नये म्हणून, मावा, तुडतुडे, थ्रिप्स इतर जे कीड येऊ नये म्हणून याचा सुद्धा तुम्हाला ऑर्गोमॅट आणि व्हायरसोलचा सुद्धा ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला वापर करायचा आहे. आणि तुम्ही जे एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट झिरो बावन्न चौतीस स्टेप बाय स्टेप प्रोडक्ट देता त्याच्यासोबत तुम्हाला ब्लूम नायट्रोकिंग, ग्रो नायट्रोकिंग ते सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी जर याचा वापर केला तर ते फास्ट पद्धतीनं अपडेट करतील. दोन्ही पद्धतीने जर तुम्ही रासायनिक आणि सेंद्रिय ग्रीन प्लांट बाय प्रोडक्टच्या पद्धतीने जर गेले तर निश्चितच एकरी तुम्ही पंचवीस ते पस्तीस क्विंटलपर्यंत ॲव्हरेज घेऊ शकता टरबूजाचं. आणि मार्केटमध्ये दरवर्षी भाव अलग अलग राहतात, दहा बारा तरी भाव जरी भेटला आपल्याला तर आपलं जे टार्गेट आहे पैशाचं ते टार्गेट आपण त्या ठिकाणी कंप्लीट करू शकतो. अशा पद्धतीनं तुम्ही तिथं जाऊ शकता. व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून मी शॉर्टकटमध्ये या ठिकाणी सांगत आहे. तरी ज्या शेतकऱ्याची इच्छा आहे ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट आणि केमिकल दोन्हीच्या पद्धतीनं आपल्याला शेती करायची आहे तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न बत्तीस पंधरा अठ्ठ्याऐंशी. नमस्कार.